स्वागत केलं त्याबद्दल स्वागत केलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा असणारा आभारी आहे. जरांगे पाटील यांची असणारी जी मागणी होती की मराठा समाजाला आरक्षण ओबीसीच्या कोट्यातून मिळावं, याच्या याच्यावरनं शरद पवार आणि छगन भुजबळ या दोघांनी महाराष्ट्राची महाराष्ट्राची असणारी परिस्थिती बाई जरा थांबता का आता? हा परिस्थिती जी आहे ही हाताबाहेर चाललेली आहे आणि काही होऊ शकतं महाराष्ट्रामध्ये अशा रीतीने चर्चा होती. या चर्चेला धरून वंचित बहुजन आघाडीने महाराष्ट्राच्या असणाऱ्या अनेक जिल्ह्यांमध्ये ही आरक्षण बचाव यात्रा काढली आणि या यात्रेच्या माध्यमातून आरक्षण देणं कोणाच्या हातामध्ये आणि आरक्षणातून काय काय बदल होऊ शकतो याची असणारी आम्ही एक मांडणी करत गेलो. आज एकंदरीत असं दिसतंय की महाराष्ट्रातलं वातावरण जे दूषित झालं होतं, दंगलखोर झालं होतं, त्याला आता कुठेतरी असणारं शांतता यायला सुरुवात झाली आहे आणि ह्या संघर्ष यात्रेने त्याला असणारा मदत केली अशी परिस्थिती आहे. मित्रो, आरक्षण हा आज दंगलखोर परिस्थिती संपली, परंतु आरक्षणाचा प्रश्न हा अजून कायम आहे अशी असणारी परिस्थिती आहे. याचा कशा मार्गाने सोडवता येईल, कशा मार्गाने सोडवता येणार नाही ते उद्या या यात्रेची असणारी सांगता आहे, त्या यात्रेच्या सभेमध्ये आम्ही असणारा त्या ठिकाणी मांडतो. मी सगळ्या आपल्याला असणारा आवाहन करतो की आपण उद्याच्या जाहीर सभेमध्ये उपस्थित राहावं आणि महाराष्ट्राची शांतता आणि आरक्षण हे कायम राहावं हे आपण त्या ठिकाणी पाहाल अशी अपेक्षा मी या ठिकाणी बाळगतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो. नमस्कार, जय भीम.
वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब तुम आगे बढ़ो.
तुम आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
सर्व हात पुढे शिवाजी महाराज, त्याच्यानंतर महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना घालायचे. शिवाय कुणालाही असणारा हार घालायचे नाही.